नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळी जे आहे थोडक्यात ठाणे महानगरपालिकेअंतर्गत जे आहे दोन हजार पंचवीसची सर्वात मोठी मेगा भरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये तब्बल एक हजार सातशे त्र्याहत्तर जे की जागा भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये एकूण एकोणसाठ संवर्गांकरताची ही जी आहे जे की सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्या आपल्या सकाळच्या व्हिडिओला बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे जे की A N M, G N M, B S C nursing संदर्भाच्या विद्यार्थ्यांनी कमेंट्स केलेले आहेत की सर, जे काही पोस्ट आहेत आरोग्य विभागामधील त्यामध्ये आम्ही कोणकोणत्या पदाकरता अप्लाय करू शकत असतो व त्यासोबतच कोणत्या पदाकरता अनुभव लागत आहे किंवा कोणत्या पदाकरता अनुभव लागत नाही, याच अनेक प्रकारचे जे की संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये तयार झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भातच संपूर्ण काही आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहावं. तसंच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट लवकरात लवकर वेळोवेळी पाहता येणारे असतील. तर मित्रांनो, आज सकाळची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये विविध संवर्गांसाठी विविध साऱ्या जागा आहेत, परंतु ज्यांचं A N M, G N M किंवा बी एस सी नर्सिंग झालेलं आहे त्यांच्यासाठी मात्र स्पेशली या ठिकाणी जागा पाचशे चौऱ्याहत्तर जागा या ठिकाणी जे की रिक्त आहेत, जे की सरळ सेवेने भरल्या जाणाऱ्या आहेत. आज सकाळच्या जाहिरातीनुसारची मी तुम्हाला ही माहिती देत आहे. तर आता पाहू आपण की नेमकं शैक्षणिक अर्हता काय व निवड प्रक्रिया कोणत्या प्रकारची असणार असेल आणि तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी कोणतं स्टडी मटेरियल वापरावं लागणार असतील, काय काय वाचावं लागणार असेल, हे देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. आता आपण डायरेक्टली आलेलो आहे ठाणे महानगरपालिकेचा जो सेवा प्रवेश नियम आहे, नियमावली, त्यामध्ये त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की कोणत्या पदाकरता काय शैक्षणिक अर्हता लागणारी आहे, शैक्षणिक अर्हता व त्यासोबतच कोणकोणते नियम जे की त्यांनी ठेवलेले आहेत. तर यामध्ये आपण जे सुरुवातीला आपलं पद आहे जे की आपण पाहणार आहोत मिडवाईफ परिचारिका स्टाफ नर्स हे जे वर्ग तीनचं पद आहे, निमवैद्यकीय सेवा ज्याची पदभरती नामनिर्देशन आणि शंभर टक्के सरळ सेवे मार्गाने होणारी आहे, जी की आपल्याला सकाळच्या जाहिरातीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. तब्बल चारशे सत्तावन्न जागा आहेत आणि ह्या सर्व जे आहे जे की सरळ सेवेने भरल्या जात आहेत. तर यासाठी जे पात्रता जे आहे जे की शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पाहून घ्या, ज्यामध्ये पहिलं आहे महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेली शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, म्हणजेच की तुमचं बारावी होणं या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. त्यासोबतच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी पदविका म्हणजेच की जी एन एम, तर जी एन एम झालेले या ठिकाणी पात्र आहेत. त्यासोबतच बी एस सी नर्सिंग असल्यास प्राधान्य, तर ज्यांचं बी एस सी नर्सिंग आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार असेल, जे की तुम्ही परीक्षा दिलात, परीक्षा पास झाल्या, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि एका जागेसाठी भरपूर सारे विद्यार्थी जर कॉम्पिटिशनमध्ये असतील तर त्यामध्ये जे आहे ज्या विद्यार्थ्याचं बी एस सी नर्सिंग झालं आहे त्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, असं जे आहे थोडक्यात याचा अर्थ होतो. तर या ठिकाणी बी एस सी नर्सिंग देखील असतील पात्र आणि त्यानंतर जे जी एन एम असतील ते देखील या ठिकाणी पात्र असणार आहेत, हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जी काही नोंदणी आवश्यक आहे ती आता या ठिकाणी तर आवश्यक. त्यानंतर म्हटलेलं आहे की शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थांकडील मिड नर्स, मिडवाईफ, परिचारिका, स्टाफ नर्स या कामाचा तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी आपल्याला या ठिकाणी मागितलेला आहे. म्हणजेच की तुमच्याकडे अनुभव असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, परंतु घाबरू नका. आपण यासाठी ठाणे महानगरपालिका एक स्पेशली लेटर देणार आहोत ज्यामध्ये ही अट त्यांनी जी आहे जी की रद्द करावी. एकतर बऱ्याच दिवसानंतर ही जाहिरात आलेली आहे आणि जाहिरात आल्यानंतर देखील अशा प्रकारचे जाचक अटी ते जाणून बुजून ठेवत असतात जेणेकरून विद्यार्थी प्रोटेस्ट करावा आणि त्यांचा वेळ वायावा, कारण का याची काही आवश्यकताच नसते यामध्ये अनुभवाची. सर्व काही फ्रेशर उमेदवारांकरताची ही जाहिरात असायला पाहिजे होती, तरी पण त्यांनी तीन वर्षाची या ठिकाणी अट दिलेली आहे. पण घाबरू नका, आपण Maha Exam Point चे सर्व टीचर्स, आपण सर्व युनिट, आपण ठाणे महानगरपालिका स्पेशली एक अर्ज देऊ की ही जाचक अट लवकरात लवकर रद्द करावी. त्यानंतर म्हटलं आहे ठाणे महानगरपालिकेच्या अधीनस्थ परिचार्य प्रशिक्षण संस्थेकडील सुधारित जनरल नर्सिंग व मिडवाईफ किंवा बी एस सी नर्सिंग पूर्ण केलेल्या उमेदवारास प्राधान्य, म्हणजे की ठाणे महानगरपालिकेच्या क्षेत्रामधलं. त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मराठी भाषेचं ज्ञान तर आपल्याला आहेच, परंतु यामध्ये आपल्याला एक सर्वात मोठी प्रॉब्लेम म्हणजेच की फक्त हा तीन वर्षाचा अनुभव जो आहे तोच या ठिकाणी असणारा असेल. तर आपण त्या अट जी आहे ती काढून टाकून देण्यासाठी आपण परिपूर्ण प्रयत्न करू आणि अट जी आहे ही निघालीच पाहिजे, कारण का बऱ्याच विद्यार्थ्यांकडे याचा अनुभव नाही आहे आणि जे फ्रेशर असतील त्यांच्याकडे तर अजिबातच असला काही प्रकार त्यांना माहिती पण नस जे की त्यांच्याकडे हा नसणाराच असेल. तर ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, पण ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी खूप दुःखद गोष्ट आहे, परंतु आपण यासाठी परिपूर्ण प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण जे आहे आता या ठाणे महानगरपालिकेच्या तयारीसाठी परिपूर्ण एक soft copy study material course launch केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण काही पदानुसार यामध्ये दहा टेस्ट सिरीज मिळणारे असतील व त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी ई बुक व त्यासोबतच तुम्हाला टेक्निकलवर आधारित एक हजार क्वेश्चन तुम्हाला आपण प्रोव्हाइड करणार आहोत तुमच्या सिलेबसनुसारचा सर्व काही टी सी एस पॅटर्ननुसार, ज्याची सध्याची आपण डिस्काउंट प्राइस फक्त पाचशे रुपये ठेवलेली आहे. आणि हे सर्व काही तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप व अधिकृत विश्वस्कृत व्हॉट्सअप सेलरकडून तुम्हाला सर्व व्हॉट्सअपवर मिळणार असेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आपण उपलब्ध करून दिली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. जे की बरेच विद्यार्थी मागील अनेक दिवसांपासून आपल्याला कमेंट्स करून विचारत होते, सर कोर्स कधी येईल, कोर्स कधी येईल. तर कोर्स आपला रेडी झालेला आहे. तर ज्यांना कोणालाही एक्झाम क्रॅक करायचे आहे, ज्यांचं ए एन एम झालं असेल, जी एन एम झाला असेल किंवा बी एस सी नर्सिंग झाला असेल, त्यांनी आपला कोर्स परचेस करा. तुम्हाला कोणत्याही मार्केटमधले हजार, बाराशे, पंधराशे, दोन हजार दोन कोर्सेस लावण्याची गरज पडणार नाही. तर तुम्ही फक्त या स्टडी मटेरियलचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. शंभर टक्के मित्रांनो ही एक्झाम तुम्ही जे आहे कॉन्फिडेन्शियल पद्धतीनं क्रॅक करू शकता. त्यानंतर पुढे आपण पाहू जे पुढलं पद आता जे की बायोमेडिकल हे देखील वैद्यकीयमधलंच आहे. तर यामध्ये देखील त्यांनी कामाचा अनुभव मागितलेला आहे, जे की मान्यताप्राप्त विद्यापीठातील अभियांत्रिकी पदाची उत्तीर्ण विषयातील, त्यासोबतच तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान. म्हणजेच की थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रत्येक पदासाठीचा जो नियमावलीमध्ये जे आहे जे की अनुभव त्यांनी मागितलेला आहे, जे की अनुभव नाही मागायला पाहिजे होता, पण त्यांनी मान्यताप्राप्त संस्थेचं तीन या ठिकाणी प्रत्येकालाच त्यांनी मागितलेलं आहे. आणि जे काही ए एन एम बेसिकचं पद आहे, ज्याला प्रसविका जे पद आहे आपलं, त्यासाठी पाहू आपण. तर प्रसविकासाठी देखील यांनी अनुभव जे आहे मागितलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता निम वैद्यकीय सेवा जे की ए एन एम बेसिकचं पद आहे, शंभर टक्के सरळ सेवा. आणि यामध्ये म्हटलेलं आहे की एस एस सी पास असणं आवश्यक आहे. तर एस एस सी प्लस ज्यांचं जे आहे ए एन एम झालेलं आहे, जे की ए एन एम पूर्ण आहे, त्यांच्यासाठीचं हे पद आहे. तर यासाठी देखील I think की एकशे सतरा जागा त्या ठिकाणी आहेत. तर त्यानंतर म्हटलं आहे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी आवश्यक आहे आणि त्यासोबतच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य, खासगी वैद्यकीय रुग्णालयातील प्रसविका ए एन एम व समकक्ष कामाचा तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे व त्यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान जे आहे या ठिकाणी असणं तुम्हाला आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी प्रत्येक जे काही मेडिकलमधलं पद आहे, जे काही मेडिकल फील्डमधलं आपलं आरोग्य विभागामधलं, प्रत्येकाला त्यांनी तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. तर हा तीन वर्षाचा जाचकाठीचा अनुभव आपण जे लवकरात लवकर काढून टाकण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्यावा लागेल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला टेलिग्राम ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला सर्व अपडेट दिले जातील आणि त्यानुसारच तुम्हाला संपूर्ण काही ही जर अट लवकरात लवकर कालबाह्य काढून टाकायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी आपण सर्व होऊन मिळून जी काही लढाई करणं आवश्यक आहे. कारण का तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता, तीन वर्षाचा अनुभव नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार नाही. म्हणजे की तुमच्या हातातून एवढी मोठी मेगा भरतीची संधी ही जाऊ शकते. त्यामुळे एकजुटीनं राहून काम करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो अशी होती थोडक्यामध्ये शैक्षणिक अर्हता संदर्भाची माहिती जी की आपण पाहिलेली आहे. आणि जर निवड प्रक्रियेबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर यामध्ये फक्त एकच तुमची परीक्षा होईल, त्यानंतर डायरेक्टली तुमची मेरिट लिस्ट लागून डॉक्युमेंटची प्रोसिजर होणारी असेल, त्यानंतर डायरेक्ट तुमच्या हातामध्ये जॉईनिंग लेटर जे की दिलं जाणार असेल. तर आता अभ्यासक्रमासाठी तुम्ही काय वापराल तर फक्त Maha Exam Pointचं स्टडी मटेरियल हे तुमच्यासाठी सफिशियंट असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही मागील महानगरपालिकेचे नर्सिंगचे पेपर आहेत ते देखील आपण उपलब्ध करून देऊ, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण काही नर्सिंगच्या क्वेश्चनच्या पेपरचा त्या ठिकाणी परिपूर्ण अभ्यास करता येणारा असेल. तर असा होता थोडक्यामध्ये व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून तुम्हाला कोणतेही अपडेट जे की टी एम सीचे व येणाऱ्या अपकमिंग रिक्रुटमेंटचे मिस होणारे नाही आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.